चीनमध्ये सध्या करोनाचा जो प्रकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो आहे, त्यामध्ये साधारणतः दहा हजारापर्यंत मृत्यू झालेत असं त्यांच्याकडून आलेलं आहे. त्याचबरोबर ही साथ जगातल्या काही अन्य देशांमध्येही पसरली. याच्यामध्ये जपान, जर्मनी, ब्राझील अशा प्रकारे अनेक युरोपियन आणि एशियन देशामध्येही पसरलेली. त्याचबरोबर अमेरिकेतही काही याचे केसेस दिसून आलेले आहेत. त्याच्यामुळं हा सर्वत्र पसरू लागलेला आहे आहे. त्या देशातून किंवा कुठल्याही अन्य देशातून जे परकीय प्रवासी आपल्या देशात येतील त्यांची आपल्याला क अतिशय कटाक्षाने तपासणी करायला लागेल. तुम्हाला आठवत असेल तर पहिल्या लाटेमध्ये आणि तिसऱ्या लाटेमध्ये दोन्ही वेळेला हे विषाणूंनी बाधित झालेले रुग्ण परदेशातून भारतात येत होते आणि तिथूनच आपल्या इथं ही साथ मोठ्या प्रमाणात पसरली. यावेळेला जर ती काळजी घेतली गेली तर निश्चितच हा वेळेत भारतात प्रवेश करण्यापूर्वीच आपल्याला रोखता येईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आत्ताच्या याच्यामध्ये लसीकरणाबद्दल आपण जर पाहिलं तर लसीकरणाचे तीन डोस घेतलेले खूप कमी लोक आहेत आणि तिसरा डोस किंवा जो प्रिकॉशनरी डोस दिला गेला तो सुद्धा घेऊन आता जवळजवळ आठ ते दहा महिने झालेले आहेत. त्याच्यामुळं चौथा डोस देण्याची वेळ आता आलेली आहे. त्याच्यामुळं भारतातल्या ज्या नागरिकांनी पूर्वी कोरोनाचं लसीकरण केलं असेल किंवा नसेल त्यांना सर्वांना आता पुन्हा एकदा आपल्याला चौथा डोस देण्याची वेळ आलेली आहे. यासाठी जर वेगळं वेगळी लस वापरण्यात आली, आत्ता अमेरिकेमध्ये जी लस आलेली आहे ती या नव्या विषाणूविरुद्ध ती लागू पडेल अशा पद्धतीने त्यांनी सुतोवाच केलेलं, तर ती अशा लस जर वापरली तर ती जास्ती चांगल्या पद्धतीने आपलं प्रति आपल्याला रक्षण होऊ शकेल. त्याचबरोबर हे जे प्रतिबंधात्मक उपाय आहेत, मास्क वापरणं, हात स्वच्छ धुणं, गर्दी टाळणं, याबद्दल लोकांमध्ये पुन्हा एकदा जागृती निर्माण करावी लागेल. आणि या सगळ्या गोष्टींबरोबरच सरकारला हे जर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात वाढण्याची जी शक्यता सगळी सगळीकडे बोलून दाखवली जाते त्या दृष्टीने इस्पितळांची तयारी, त्या दृष्टीने औषधं आणि प्रतिबंधात्मक जे काही किट्स आहेत, पी पी किट्स आहेत, याचा पुरेसा आहे साठा, या गोष्टी आपल्या देशामध्ये आपल्या सर्व आरोग्यसेवेमध्ये करून कराव्या लागतील. आणि या पद्धतीने काळजी घेतली तरच एकतर हा आजार भारतात येण्याचं आपल्याला टाळता येईल किंवा जर आलाच तर त्याची योग्य पद्धतीने आपल्याला त्याच्यावर नियंत्रण ठेवता येईल. लॉकडाऊन जो आहे हा एकदम जाहीर केला जात नाही. मागच्या वेळेला तो फार लवकर आणि विनाकारण जाहीर केला गेला असं अनेकांचं म्हणणं आहे. मुळामध्ये आपल्याला प्रतिबंधक उपाय लोकांमध्ये राबवायला पाहिजेत, त्यानंतर ते राबवून लसीकरणही राबवायला पाहिजे. त्यानंतरही जर त्याची त्याचं कोरोनाचं किंवा कुठल्याही विषय आजारी आजाराचं प्रमाण हे जर मोठ्या पद्धतीने वाढलं, म्हणजे दर हजारी किंवा दर दहा हजारात एकापेक्षा जास्ती जर दिसून आलं तर मग लोकांच्या प्रति प्रतिबंधक उपाय किंवा गर्दी होऊ नये, त्याचा प्रसार होऊ नये यासाठी लॉकडाऊन लावला जातो. अर्थात यावेळेला जर लॉकडाऊन लावायची वेळ आली तर ह्या मागच्या वेळेला जे त्रास झाले होते लोकांना आपापल्या घरी जाणं किंवा ह्या गोष्टी सगळ्या कराव्या लागतील आणि त्या पद्धतीने लॉकडाऊन करावं लागेल. त्याच्यामुळं यावेळेस तरी अचानकपणे लॉकडाऊन केला जाऊ नये, ती आपल्याला नक्कीच टाळता येतील.